हे बघा, गावठी काजू आहेत ना, अशा बारीक काजू असतात एकदम आणि चवदार असतात, चवीला चांगली असते हे काजू. वरती जरा जाम आहेत त्या साईडला, तर बघूया आता किती पडत आहेत ते, किती हाईटला आले वरती बघा. तर सगळे खालती राख्या जमा करून ठेवतो एका ठिकाणी. बोंबील नाही आहेत मेन म्हणजे, हे बघा बोंबील असले ना वरती चढूच देत नाहीत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज चाललेलो आहे वरती काजू काढायला. काजूमध्ये ना कसे फेरी 2 दिवस आड करून फेरी मारायला लागते. काजू पडलेले असतात खालती. आता जरा चांगला बहर आला आहे. आमच्याकडे थोडा लेट येतात काजू, पण आता चांगला बहर आला आहे गावठी काजू. तर जाऊया वरती जमिनीत आणि आडीत जाऊया आणि तिकडे काजू आहेत, तर ते आज काजू काढून आणायचे आहेत. बघूया किती भेटत आहेत ते. राख्यासोबत इकडे चला, आज आम्ही दोघंच चाललेलो आहे. बघूया जरा वरती आडी फिरून येऊ आणि काजू आणि बोंड पण आज खायला भेटतील. आता आल्या मागे जेव्हा आलो होतो होळीमध्ये, त्या टायमिंगला काजू वगैरे आमच्याकडे झाले नव्हते, पण आता चांगला बऱ्यापैकी बहर आलेला आहे. तर कसं 2 दिवस अडकवून जावं लागतं, नाहीतर मग पडलेले असतात खालती. मग ते कसं पातेऱ्यात एकदा गेले ना, नंतर मध्ये भेटत नाहीत लवकर. चला जाऊया. सकाळच्या बरोबर ना 10 वाजत आलेत आणि आम्ही निघालो आहे वरती. हे बघा, इकडे वरती जमिनीमध्ये आलेलं आहे आणि ह्या अशा काजू आहेत इकडून, ह्या सगळ्या गावठी काजू आहेत इकडे लावलेल्या. आता बघूया त्या साईडला, त्या दिवशी बघितली बरेच असं पेर पडला होता खालती. आणि आमच्याकडे काजूला कोण हात लावत नाही, म्हणजे आपली असेल ना, हां आपली असेल स्वतःची तरच काजू काढतात, नाही तर कोण कोणाच्या काजूला वगैरे हात लावत नाही. पडलेला असला तरी हात लावत नाही. बोंड वगैरे पाहिजे तर खातात, पण काजूला हात नाही लावत. चला आता आलोय वरती. उपलडीत बोलतात आमच्या इकडे. इथे आहे ना पावसाळ्यात भरपूर असे पाणी उपलतं वरती आणि अशी जमीन अशी वरती येते. गवत असतं ना हिरवगार, ते असं वरती येतं आणि खालून सगळं पाणी पाणी असतं. इकडून सगळं असे पाणी वाहत असतं खाली. हे बघा, इकडून ही पूर्ण अशी जमीन आहे ह्या साईडनी अशी पुढपर्यंत आहे तिथे. तर बघूया आता काजू हे बघा आहेत. आता झाड हलवलं ना मग हे पिकलेले बोंड लगेच पडतात खालती.
थोडी गरकी आणाय पाहिजे रे. हां, काठी पाहिजे होती. इकडे वरपर्यंत आहेत वरती. हे बघा, गावठी काजू आहेत ना, अशा बारीक काजू असतात एकदम आणि चवदार असतात, चवीला चांगली असते हे काजू. हे बघा, ह्या अशा बऱ्याच दिवसाच्या पडलेल्या होत्या. हे बघा, इकडून बोंड आहेत सगळे खालून. आता सगळीकडून फिरून आलो, सगळे काजू इकडे जमा केले. हे बघा, इथे एक आहे. हे बघा, बऱ्याच दिवसाचा काजू असा होतो. नंतर बी काढून घ्यायची त्याची. आणि हे ओंबील सतवतात, हे बघा, चावतात जोरात. इथे एक आहे. हा एक भेटला. अशा ह्या पातेऱ्यांखालून एकदा गेला ना काजू, मग तो डायरेक्ट पावसाळ्यात भेटतो. पावसाळ्यात असा फेऱ्या मारला ना, पातेऱ्या फक्त इकडे तिकडे करायचा, मग सगळ्या काजू येतात वरती. नाहीतर बरं तर रुजून येतात तेव्हा त्याच्या डाळिंब्या खायच्या. हे बघा, आणि इकडे हे बघा, इथे एक बी आहे. बऱ्याच दिवसाचे बोंड खराब झालं. असं पायाखाली पकडायचं, असं गोल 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 फिरवायचं. इथलं एक झाड आहे, ते भरपूर लागतो हा वाला. आता बघूया त्याच्यावरती कितीशे आहेत. हा बघा, बरेच दिवस आला नाही ना, मग असा हा काजूंचा सगळा पेर पडलेला असतो. हा बघा, आणि हे काजू असा धरायचा पायाखाली आणि असे गोल गोल फिरवून बी काढायची. हे बघा, असा प्रत्येक काजूची बी जी आहे ना, काजू हा थोडा वेगवेगळ्या आकारामध्ये, छोटा मोठा छोटा मोठा असा आहे. बघा, इकडून पडलेत सगळे. पहिल्यांदा जरा झाड जरा हलवूया, म्हणजे जेवढे पडायचे असेल ते पडतील आणि नंतर मग सगळे एकत्र जमा करू. हे बघा, बरेच आहेत इकडून. चला जरा वरती चढतो आणि वरती जरा जाम आहेत त्या साईडला, तर बघूया आता किती पडत आहेत ते. नंतर मग एकत्र सगळे जमा करून ठेवू. हे बघा, हे बघा किती वरती चढलो आहे. काठी आहे, काठीने आता एक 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 पाडायचं. आता आता झाड हलवून आहेत ना, सगळेच पडत नाहीत. जे पिकलेले आहेत ते पडतात, काय काय कच्चे आहेत ते पडत नाहीत. जरा काठीने पाडायचे तेवढे. किती हाईटला आले वरती बघा. चला, हे बघा, ह्या साईडला आहेत. हे इथे होते तेवढे पाडलेत जवळजवळचे. तर बघा, जेवढे काठी पुरते तेवढे पाडून घेऊ. तर सगळे खालती राख्या जमा करून ठेवतो एका ठिकाणी. ह्या झाडावर जरा चढायला भेटलं. बोंबील नाही आहेत मेन म्हणजे. हे बघा, बोंबील असले ना वरती चढूच देत नाहीत. आहेत कुठे कुठे पण कमी आहेत तसे. हे बघा, बघा, वरती जेवढ्या ह्या साईडनी पडल्या होत्या ना सगळ्या तिथूनच काढून आणल्या. आणि बघा इथे जमा केल्या सगळ्या काजू. हे बघा आता बोंडातून बघा, बोंड असं पकडायचं पायाखाली, अशी काजू फिरवायची, लगेच निघते. हे बघा हे काजू ह्या आधी पडलेल्या होत्या ना, त्यामुळे ते बोंड एकदम कुजतो आणि नंतर मग व्यवस्थित काजू निघत नाही. या सगळ्या काजू आहेत. तिथल्या सगळ्या काढल्यास? तिथल्या सगळ्या काढल्यास काय?
जाऊन लवकर ये.
ह्या भर सगळ्या.
खालच्या गाडीचं पटपट पटपट.
इथे ह्या ये पिशवी घेऊन ये तिकडे. खालच्या साईडला पण इकडे जमा करून ठेवलेले आहेत. इकडे जेवढ्या पडल्या होत्या आता हे पातेऱ्यांमध्ये बरेच असतील काजू. हे बघा अशा पडलेल्या असतात. हां हां,
जा पुढं काढायला टाइम लागेल ना, निघतायत ते मग लवकर जा, लवकर ये काय.
हे बघा.
हा 1 वाजता निघूया आपण शाळेच्या जेवण.
हा येतो लगेच. ठीक आहे, अतिशय भेटले बघा.
लवकर यायचं बघ.
हां हे बघा, एवढ्या इथे आहेत काढायच्या. चला वरच्या आता हे तोर वगैरे आहेत ना ते सुकले आता. आता ह्याला काही जास्त काजू धरत नाहीत आता. हे बघा फुलं सगळे सुकत चालली, आता काजू धरत नाही. आता आहे तेवढाच काजू, आता ओले काजू नाही राहिले. हे बघा असे बोंबील असतात आणि चावतात काजूवरचे. हे बघा एवढ्या सगळ्या काजू जमा केलेले आहेत. आता जेवढ्या जेवढ्या वेळा पण येतात ना तेव्हा इथे एकत्र जमा करून सगळ्या काढल्या जातात. हे बघा बोंड सुकलेली आहेत. हे बघा या साईडनी. चला इकडे पण आहेत, ह्या साईडला पण आहेत काजू इकडून, हे पण काढायचे. आता कुठे कुठे काजू आहेत पिकल्यानंतर पडतात. हे बघा इथे पण आहे, पण काढा एवढी जमली नाही, पण ते नंतर पडणार. काय काय ओल्या काजू पण आहेत कुठे कुठे, त्यानंतर पिकतील बोंड आणि नंतर मग पडतील. आता कशी फेरी दोन दोन दिवसांनी फेरी मारायची म्हणजे भेटत जातात काजू. आता ह्या साईडला आहेत, अजून त्या साईडला पण आहेत. ते आता आता जास्त ऊन झालं, आता जास्त थांबणार नाही आम्ही. आता ह्या एवढ्या काजू घेणार आणि जाणार, इथल्या इकडच्या काढणार, नंतर तिकडे खालती आहेत, त्यानंतर मग दुसऱ्या फेरीत करावं लागणार तिकडच्या. तसं दुपारनंतर यावं लागेल इकडे.
लवकर यायचं बघा.
आता या काजू पडलेल्या जमा करायला भरपूर मेहनत जाते आणि एक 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 काजू त्यातून वेगळा करायचा बोंडापासून.
त्याला जरा टाईम जातो. मेहनत आहे भरपूर काजूच्या व्यवसायामध्ये. आता हे आमच्या गावठी काजू आहेत, बाकी असे बाजारी पण येतात. आता बाजारी आम्ही काही लावलेत नाही या टायमिंगला, बघू पुढे काहीतरी प्लॅनिंग आहे, करू काहीतरी. हे बघा दुपारचं असं कडाक्याचं ऊन झालं आहे. कसे 10 वाजले ना, 10 नंतर जो उन्हाचा तडाखा जो चालू होतो तो संध्याकाळी 3:30-4 वाजेपर्यंत. तर ह्या टायमिंगला जास्त बाहेर पडायचं नाही उन्हामध्ये. आता भरपूर असं डिहायड्रेशन वगैरे होतं, पाणी वगैरे सोबत घेऊन जायचं उन्हामध्ये. आणि थोडी करवंद वगैरे खायची, दाताखाली जरा चावत राहायची करवंद वगैरे, ज्याने आपल्याला थोडं पाणी वगैरे भेटतं. जंगलात आता करवंद वगैरे भेटतात, आता व्यवस्थित पिकायला लागलेत करवंद. आणि करवंद पण आहेत ना साठवून ठेवायचे आणि पत्र्यावरती सुकवायचे, जे पावसाळ्यामध्ये खायला ना एक नंबर लागतात सुके करवंद खायला. मीठ वगैरे लावून ठेवतात त्या मिठाचं पाणी. असं सगळं ह्या टायमिंगला आता मेमध्ये हे सगळं सगळं भेटतं, ते सगळं स्टोअर करून ठेवायचं पावसाळ्यासाठी. मग पावसाळ्यात जे खायला ते म्हणजे खाताना आहे ना इतकी चव भारी लागते, अप्रतिम. चला आम्ही आता काजू वगैरे काढलेला, राखेश गेला जर पुढे, मला थोडं लेट झाला. तर चला हा आजचा छोटासा व्हिडिओ काजू काढायला गेलो होतो, तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. अशाच आपले व्हिडिओ बघत राहा आणि मी अशाच गावातले व्हिडिओ बनवत राहील तुमच्यासाठी. तर चला भेटू कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.